सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया बंधू आणि भगिनी या सर्वांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. दिनांक 6 ऑक्टोंबर 2025 या दिवशी आदिवासी समाजाचा मोर्चा इंदिरा गांधी स्टेडियमवरून जिल्हाधिकारी कार्यालय गोंदिया या ठिकाणी येत आहे. या मोर्चाला आदिवासी समाजातील जेवढे घटक आहेत, जेवढे जाती उपजाती आहेत, जो ओरिजिनल आदिवासी समाज आहे तो या मोर्चामध्ये सम्मिलित होणार आहे. सदर मोर्चा हा कुठल्याही राजकीय पक्षाचा नसून हा मोर्चा स्वयंप्रेरणेने येणारा हा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये राजकीय लोक देखील आपला सहभाग नोंदवणार आहेत. लोकप्रतिनिधी असतील, कर्मचारी संघटना असेल, विविध आदिवासींच्या संघटना आहेत, त्या पूर्ण 6 तारखेला गोंदिया येथे येणार आहे. पास 50,000हून जास्त संख्येने उपस्थित राहणारा हा आदिवासींचा भव्य दिव्य मोर्चा आहे. आदिवासी समाजामध्ये इतर समाजांनी येऊ नये, शासनाने देखील इतर समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये याचा विरोध करण्यासाठी संपूर्ण गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी समाज एकत्र येत आहे. मी आदिवासी समाजाचा घटक म्हणून या मोर्चामध्ये मी येणार आहे. या मोर्चाला माझा पूर्ण पाठिंबा आहे. या मोर्चाला जितकं बळ देता येईल तितकं आपण देण्याचा प्रयत्न करतो आहे. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून मी गोंदिया जिल्ह्यातील समस्त आदिवासी बांधवांना विनंती करतो, येत्या 6 ऑक्टोबरला आदिवासी बचाव जन आक्रोश मोर्चा जो निघणार आहे, त्या मोर्चाला आपण लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावं, अशा प्रकारची मी या माध्यमातून मी विनंती करतो आहे.